KHAMGAON तालुक्यात सत्तावीस जानेवारी रोजी एकशे एक नवीन कोरोना रुग्ण आढळून आले आहेत. त्यामध्ये खामगाव शहरात ब्याऐंशी रुग्ण आढळले आहेत. यामध्ये विविध भागातील रुग्णांचा समावेश आहे. शाळा सुरू करण्यासंदर्भात गेल्या दोन दिवसात खामगाव शहरात व तालुक्यात कोरोना रुग्णसंख्येमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. या संदर्भात खामगाव सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी नागरिकांना सूचित करताना सांगितले की सध्या आपल्या खामगाव शहरात व तालुक्यात कोविड एकोणवीस पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढली आहे, तरी नागरिकांनी काळजी घ्यावी, तसेच कोविड नियमांचे तंतोतंत पालन करावे व त्रास असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी केले आहे. गुरुवारी खामगावात तब्बल छप्पन शिक्षक कोरोनाबाधित आढळून आले आहेत. कोरोना विषाणू संसर्गाच्या तिसऱ्या लाटेत बुलढाणा जिल्ह्यातील रुग्णसंख्येत सातत्याने भर पडत आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे जिल्हाधिकारी यांनी कोरोना निर्बंध आणखी कडक केले आहेत.
सध्या आपल्या इथे कोविड पॉझिटिव्ह येण्याची संख्या खामगाव शहरात वाढलेली आहे, खामगाव तालुक्यात, खामगाव शहरात. तरी नागरिकांनी काळजी घ्यावी, पण घाबरून जाण्याचे कारण नाही, पण काळजी घेण्याची नक्कीच काळजी घ्यावी. जसं कोविड प्रोटोकॉलचे तंतोतंत पालन करावे आणि त्रास असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.